आज आपण क्लॅप, टॅप आणि कॅच हा खेळ घेणार आहोत. सर्वांनी लक्षपूर्वक शब्द ऐका आणि त्याप्रमाणे कृती करा. रेडी? हां, start. Clap, tap, clap, tap, clap, tap, catch. हां, रेडी? हां, clap, tap, clap, tap, catch. हां, clap, tap, clap, tap, clap, tap, catch. चला, दोघे जण उठा. ज्यांच्या हातात बाटली नाही ते आउट झाले. चला उठा. एक बाटलीमध्ये ठेवा आता फक्त एक बाटली. हां, रेडी? आता दोघींमध्ये. हां, clap, tap, clap, tap, clap, tap, clap, catch. Radhika जिंकली, राधिका.